पावसाला सुरुवात झाल्यानं सांगेतील साळवली धरण प्रकल्पा शेजारी निसर्गाच्या सानिध्यात वसलेले अकराव्या शतकातील महादेव देवस्थानकडे पर्यटक मोठ्या संख्येनं भेट घेत आहे हे मंदिर हजार वर्षांहून जुने आहे कदंब राजवटीत बांधलेले हे मंदिर प्रत्यारोपणाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी अकरा वर्षे लागली होती डैम देखने आए थे फिर हम महादेव टेंपल भी हमने पढ़ा था ऑनलाइन कि वहाँ भी जाना है तो हमें पता चला कि यहाँ पे महादेव टेंपल है हम यहाँ भी आए टेंपल पे एंड द वेदर इज सो एंडसून में गोवा एक अलग ही एक्सपीरियंस है ऑल टूगेदर हमें ये समझ में आया कि पहले मंदिर नीचे हुआ करता था और इस मंदिर को शिफ्ट किया गया है इसमें जो तो शिवलिंग था वो शिवलिंग दूसरी जगह शिफ्ट कर दिया गया है और इनकी जो ब्रिक्स थी इनकी ब्रिक्स जो है एक ऑर्डर में रहे और मंदिर खड़ा रहे इसलिए नंबर किया गया था और उसी नंबर के ऑर्डर में इस मंदिर को दोबारा बनाया गया है और ये जो मंदिर है ये वह काफी पीसफुल प्लेस पे है और काफी अच्छा लगता है इसका जो आर्किटेक्चर है एकदम ओरिजिनल तो आर्किटेक्चर जैसा दे देख सकते और सामने नंदी भी उसमें दिख रहा है तो ये का, का, काफी डिपेक्ट करता है कि शिवजी का टेंपल था उस जमाने में भी काफी टाइम पहले भी और ये अब यहाँ पे शिफ्ट करे तो काफी अच्छा लग रहा है हम लोगों को यहाँ पे बड़ा शानदार लगा हमें मतलब ये इसकी सुंदरता और इसका पौराणिक जो पत्थर लगा है वो देखा उसके बारे में पढ़ा और इधर देखा हुआ मतलब अपनी जो संस्कृति थी पुरानी उसके बारे में एक पुरानी झलक यहाँ पे जो आए टूरिस्ट वो देखने के लिए आए उसके लिए मतलब कुछ प्रोत्साहन मिले कहीं बोर्ड लगे और ऐसा सब चीज मिले ना तो ये देखने के लिए आए तो टूरिज्म भी इधर मतलब सावाडे में एकदम वो पीछे जो है डैम पे आते हैं तो उनको भी दिखना चाहिए और आके मतलब अपना जो संस्कृति था उसके बारे में पहचान करे कुछ और लिखा हुआ रहना चाहिए एक मतलब सजेशन ये है कि कुछ लिखा हुआ रहना चाहिए लोग आके मतलब उससे मतलब बिना किसी से पूछे पढ़ के और देख सके ऐसा संस्कृति है और ऐसा थोड़ा सब लोगों से आह्वान है कि वो इसमें करके सरकार से कि इसमें करके और वो करे कानकोण अग्निशमन दलाचा फोन नंबर गेल्या महिन्याभरापासून बंद आहे पावसाळा सुरू झाल्यानं आपत्कालीन परिस्थितीत गंभीर समस्या उद्भवण्याची भीती स्थानिक व्यक्त करत आहेत आम्ही जे फायंड आऊट केले लोकांनी सांगतात फाइंड आऊट केले असे कळून आले की काणकोणची जी फायर ब्रिगेड असा ताजा जो नंबर असा टू सिक्स ट्रिपल त्रि डबल वन हो नंबर डायल केल्यास लागा न लागप कारण इतकं की बीएसएनएल एस एन नंबर्स मेक्झिमम नंबर बंद पडला आणि ताज्या बरोबर आन्सर बंद पडला आता गेले एकोणतीस दीस जे इन्क्वायरी केली की गेले एकोणतीस दीस व नंबर बंद असा हांचे जे ऑफिशियल्स आसा सब ऑफिशियल्स मागीर बाकीच्यांनी तो मॅटर ऑलरेडी वेळ्या ऑफिसर्सांक हा, हायर ऑफिसर्सांक हा, करीत केला पण तरी आसतना ताजेर कांयच उपय ना आज काणकोणात पाऊस सुरू जाल्लो आसा म्हणजे गोंयभर पावस सुरू पडटा आनी काणकोणांड काणकोणात झाडां पडपाचो हे चालू आसता पावसा दिसांनी अशा टायमार जेन्ना एमरजंसी सिच्युएशन येत आनी फायर ब्रिगेडाचा कॉल फोन नंबर चलपाना त्यांना लोकांचेर कितें आकात येतो हो विषय मात्र म्हाका दिसता खूप गंभीर आसा ज्या जाग्यार आमचो सभापती आसा म्हणजे ताजी कॉन्स्टिट्युएन्सी आणि सभापती सदा म्हणटा की आपण सभापती आशिया कारणान आपली सगळी खूब फायदो खूप पूण पण म्हाका दिसता खंय तरी चुकता किती तरी म्हणून मातशे लक्ष सभापती महोदया हातून घालचे जेव्हा काणकोणात का मुख्यमंत्र्याने भेटली तांणी भाषणां सांगिल्लें की पेडणेच्यान गोय सुरू होता आपण तसे धरना की काणकोणच्यान गोय सुरत जाता असे आपण धरता आणि काणकोणा हजे फुडे डॅवलपमेंट असा मोठ्या प्रमाणात जातो डेवलॉपमेंट जाते सोडात पण जो काही सुविधा आशिल्ल्यो त्यो आता मायनस जात रावल्यात आणि काही पॉलिटिशन आखे गोय सांभाळप गेल्या कारणान आमचे खुद्द काणकोण खरी शेणपाक लागला का किती दिसपाक लागला फायर ब्रिगेड फायर ब्रिगेड इज समकी एमरजंसी सर्विस कारण कोणाल्या घरा उजा लागलो किंवा किंवा झाले जे पहिली आम्ही फायर ब्रिगेडीक फोन करतात पण ह्या फायर ब्रिगेडीची परिस्थिती इतकी बिकट असा एकोणतीस दिसतले की हांची फोन चलना आणि लागून किती जर कॉल करतो पहिली पणजी कॉल पणजेच्यान मागी हांगेल्या पर्सनल नंबरचे कॉल येतात आणि ह्या मदीं जवळ जवळ दहा मिनटं वतात आणि स्पॉटार गेल्ल्या कारणान कारण जर समज घरा कोणाल्या उजो लागलो ज्या ह्यां धा मिनटां जाल्ल्या कारणान घर लासून काबार आणि काही जर न्यूज येतात की अमक्या घराक उजो लागलो आणि घर सत्तर ते अंशी पर्सेंट लासून दहा लाखाची लुकसाण म्हणून जर तुमकां खरेंच जर लोकांना एमरजंसी सर्विस आसा बरी कामां करण्याची आसात जाल्यार एकोणतीस दीस म्हणल्यार लँड लाईन किंवा बाकीचे फोन असा ते लागून बंद आसात असो एक मोठो प्रस्न कारण एमरजंसी सर्वीस आसा ताजी लायन जी आसा ती कंटिन्यू चालू जाय पण हांगा अजब सामकें वेगळेच तर आणि लागून नाराजी व्यक्त केल्या बरोबर लोक मागतात सरकाराकडे तो जो एमरजंसी सर्व्हिस काणकोण आसात तो खूप सुधारप गरज जी फायर ब्रिगेड असतात तांकां फोनलाईन जी आसा ती एक न्ही तर दोन दियात कारण फायर ब्रिगेड जी सर्वीस आसा ती खूब गरजेची आशिल्ल्या कारणान लोकांनी डिमांड केल्लो आसा इन गोवा खात्री विशांत गांवकार काणकोण